आसनगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक प्रमोद अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल. फिर्यादी पीडित महिला ग्रामपंचायत सदस्या यांनी केली शहापूर पोलीस स्थानकात फिर्याद दाखल. नमस्कार, मी पत्रकार दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून बेधडक बिनधास्त सनसनाटी वृत्त आपल्यासमोर मांडित आहे. शहापूर तालुक्यातील आसनगाव ग्रामपंचायतीवर कार्यरत असलेले ग्रामसेवक प्रमोद अधिकारी यांच्या निर्लज्जपणामुळे अक्षरशः प्रशासनाची बदनामी होत आहे. महिला सक्षमीकरण करण्यासाठी एकीकडे शासनाची महिलांना सर्व क्षेत्रामध्ये आरक्षण देऊन त्यांना मुख्य प्रवाहात मध्ये आणण्यासाठी क्रांतिकारी निर्णय घेत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधिमंडळ ते संसद अशा विविध ठिकाणी महिला आपले ना आपले नेतृत्व सिद्ध करताना दिसत आहेत. मात्र काही ठिकाणी महिलांच्या बाबतीत गैरप्रकार घडत असतात. आपली स्वतःची व आपल्या घराण्याची बेआबरू होऊ नये म्हणून काही महिला आपल्यावर झालेला अन्याय सहन करतात. मात्र जिजाऊ, सावित्री, रमाईच्या धाडसी लेक अशा पापकृत्य करणाऱ्या नीच नराधमांना कायमची अद्दल घडवतात. खरं तर ग्रामसेवक याची नियुक्ती गावाच्या सर्वांगीण विकासासाठी, गावातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी, महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अशा विविध समस्या सोडवण्यासाठी आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ग्रामसेवकाची नियुक्ती प्रशासनामार्फत केली जात असते. अनेक ग्रामसेवकांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गावातील नागरिकांची थेट संपर्क हा होत असतो. त्यामध्ये महिला ग्रामपंचायत सदस्य असतील, महिला बचत गटच्या प्रतिनिधी असतील, विविध महिला कर्मचारी असतील, यांचा संपर्क विविध शासकीय कामानिमित्त नागरिकांच्या समस्यांच्या बाबतीत निराकरण करण्यासाठी ग्रामसेवकाशी येत असतो. दुर्दैवाने आसनगावसारख्या ग्रामपंचायतीवर ग्रामविकास अधिकारी म्हणून प्रमोद अधिकारी हे नियुक्त झाल्यानंतर त्यांच्याकडे विविध महिला, विविध लोकप्रतिनिधी कामे घेऊन येत असतात. परंतु हा ग्रामसेवक आपल्या चुकीच्या वर्तणुकीमुळे मनामध्ये सतत चुकीचे पाप आकलन करून आपल्याकडे समस्या घेऊन आलेल्या महिला यांच्याशी वेगवेगळ्या प्रकारे लगट करण्याचा प्रयत्न करतो. अशाच प्र प्र परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या या ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांची विवाह नोंद संदर्भात कामे घेऊन गेले असताना सदर ग्रामसेवक हे त्यांना तुम्हाला कुठलीही कामे करायची असेल तर ग्रामपंचायतला अशाच वेळेस एकटे येत जा. तुम्हाला कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण असेल तर मला सांगा. मला माहीत आहे तुम्ही आदिवासी सदस्य आहात, तुम्ही माझ्यासोबत राहा. मी इथून बदली होऊन जरी गेलो तरी तुला पैशाची कुठलीही प्रकारे कमी पडू देणार नाही. तुझ्या घरी कोण कोण आहे, तुझा नवरा कुठे जातो, तुला कुठे बाहेर पाठवत नाही का, असे अश्लील प्रश्न मनात लज्जा उत्पन्न होईल असे हातवारे करून सदर महिलेशी बोलत होता. हा सर्व प्रकार पीडित महिलेनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना सांगितले असता कुटुंबाच्या मदतीने अखेर या ग्रामसेवकावर कलम तीनशे चोपन्न आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद झाला आहे. प्रश्न असा आहे की हा ग्रामसेवक असे कृत्य करत असेल तर भविष्यामध्ये महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पन्नास टक्केचे आरक्षण दिले जात आहे, त्याची जर कुचंबना त्याच ठिकाणी झाली तर खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातून महिलांचे नेतृत्व पुढे येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी MASHAL वृत्तवाहिनीने बेधडक, बिनधास्त, सनसनाटी पद्धतीने या पीडित महिलेचे वृत्त प्रसारित केले आहे. पीडित महिलेने जे MASHAL वृत्तवाहिनीला निवेदन दिले त्या निवेदनाची खातरजमा करण्यासाठी आम्ही सदरचे ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचा दूरध्वनी बंद आला. त्यांना एस एम एस टाकून त्यांची प्रतिक्रिया घेण्याचे प्रयत्न केले आहे. त्यानंतर सदर ग्रामसेवकाच्या बाबतीत झालेल्या गुन्ह्याची प्रतिक्रिया गट विकास अधिकारी पंचायत समिती श्री भास्कर रेंगडे यांची घेतली असता गट विकास अधिकारी यांनी असे सांगितले की सदर ग्रामसेवकाच्या बाबतीत आमचे विस्तार अधिकारी यांनी चौकशी अहवाल आमच्याकडे सादर केला आहे आणि त्या चौकशी अहवालाच्या अनुषंगाने सदर ग्रामसेवकावर कारवाई करण्याच्या बाबतीत आम्ही सोमवारपर्यंत प्रस्ताव जिल्हा परिषदेत सादर करत आहोत. महत्त्वाची बाब ही आहे की ग्रामसेवक चुकीचा आहे की बरोबर आहे हे न्यायालयीन बाबीत न्यायप्रविष्ट आहे, ते न्यायालयामध्ये सिद्ध होईलच. परंतु अशी मनोवृत्ती जर कुठल्या अधिकाराची असेल तर महिलांच्या बाबतीत असेल तर खऱ्या अर्थाने महिला नेतृत्व सक्षम होऊ शकत नाही. आता या घटनेकडे सर्व जनतेचे लक्ष वेधले असून पोलीस प्रशासन या बाबतीत योग्य कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. मात्र आम्ही MASHAL वृत्तवाहिनीच्या माध्यमातून महिला लोकप्रतिनिधी असतील, महिला कर्मचारी असतील त्यांना सांगू इच्छितो की जर आपल्या बाबतीत असे कुठले कृत्य घडत असतील तर आपण या बाबतीत आपल्या स्वतःची बेइज्जती होईल, आपल्या घराची बेइज्जती होईल याची तमा न बाळगता आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला आपण वाचा फोडली पाहिजे. भारतीय संविधानाने जे आपल्याला जे हक्क अधिकार दिले आहेत त्या अनुषंगाने आपण न्यायप्रविष्ट लढा लढलो पाहिजे आणि प्रमोद अधिकारी सारख्या निर्लज्ज आणि नराधम मनोवृत्ती असलेल्या व्यक्तीला जागीच शासन घडवले पाहिजे.